नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Learn With Me आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत क्लास सिक्सचा पॅटचा इंग्रजीचा पेपरचा part 2. या अगोदर आपण पार्ट वन अपलोड केलेला आहे. हाच पेपर तुम्हाला तेरा ऑक्टोबरला बघायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, चलो बघूया आपण. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं, इथपर्यंत पोहोचलो होतो आपण, आपल्याला पेअर कनेक्ट करायचा होता, पेअर, ओके, जोड्या लावायच्या होत्या. सो याचा आन्सर मी तुम्हाला इथं जोड्या लावून दिलेल्या आहे, हे तुमच्यासमोर बघू शकता. तुम्ही अशाच प्रकारे इथं पेअर कनेक्ट करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर डीमध्ये काय दिलेलं दिलेलं आहे तुम्हाला क्वेश्चन नंबर एटमध्ये की make a meaningful sentences with the help of neighbour. हे खालील जे शब्द दि दिसतात तुम्हाला, याचं तुम्हाला एक मिनिंगफुल वाक्य तयार करायचं आहे, कन्वर्ट करायचं आहे. जसं की मी इथं दाखवतो तुम्हाला, हे वाक्य आपण कन्वर्ट केलेलं आहे. बघा, बघू शकता इथं तुम्ही सेंटेन्समध्ये I am playing cricket, there are going to the market, he is climbing on the tree, we like to read books. हे पूर्ण शब्द त्यामध्ये होते, याच्यानुसार आपण सेंटेन्स तयार केलेलं आहे. ओके, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला काय दिसतंय, क्वेश्चन नंबर बी दिसतोय, give give your opinion for the hygienic and healthy drinks. Okay, एका एका प्रकारे तुम्हाला हायजेनिक दिलेलं आहे लस्सी, आणि एका प्रकारे तुम्हाला कोको कोला दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला कोणती बेस्ट वाटते त्यानुसार ती का बेस्ट आहे आणि बाकीचे दुसरी वाईट का आहे आपल्या हेल्थसाठी, यावर तुम्हाला एक पॅरेग्राफ तयार करायचा आहे. सो मी इथं आन्सर तुम्हाला पॅरेग्राफमध्ये तयार करून दिलेलं आहे. हेच असंच असं तुम्ही लिहू शकता विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये तुम्हाला चारपैकी चार या पाचपैकी पाच तुम्हाला मार्क मिळून जातील. चार मार्काचा क्वेश्चन तर चारपैकी चार मार्क तुम्हाला मिळून जातील. ओके, चला समोर जाऊया. आता क्वेश्चन नंबर नऊमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की त्यामध्ये मी तुम्हाला आन्सरमध्ये लिहून देतो की तुम्हाला लवकर कळेल. हे बघा, हे त्याचं आन्सर इथं, यामध्ये आपण हे ॲक्टिव्हिटी बघितल्यानंतर हे त्याचं आन्सर झालेलं आहे. तुम्ही एकदा एक वेळेस फोकस करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्यानंतर B, write the Oriental Oriental number following one bin for you. Example, इथं मी तुम्हाला आन्सर दिलेला आहे फर्स्ट, सेकंड आणि ट्वेंटी. ओके, याचं तुम्ही ॲट ॲज it is असं लिहू शकता. क्वेश्चन नंबर टेनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, translate the following word into the mother tongues. Okay, हे जे शब्द दिसत आहे ना तुम्हाला, write, friend, face, follower, floor, याला तुम्हाला मराठीत काय म्हणतात लिहायचं. आता राईटला मराठीमध्ये काय म्हणता, राईट म्हणजे लिहिणे. ओके, मी लिहिलं. फ्रेंड्स म्हणजे मित्र किंवा मैत्रीण, फेस म्हणजे चेहरा, फ्लॉवर म्हणजे फूल. तुम्हाला मराठीमध्ये लिहायचं आहे त्याचा अर्थ. ओके, त्यानंतर सेकंड आपण बघू शकतो, translate the following sentences into the mother tongue. खालील जे वाक्य दिलेले हे तुम्हाला, हे पण तुम्हाला आपल्या मातृभाषेमध्ये कन्वर्ट करून लिहायचे आहे. आता मी इथं उत्तर तुम्हाला देतो बघा. The rain is very beautiful, पाऊस खूप सुंदर आहे. Okay, the rain is very beautiful. I love my family, मी माझ्या कुटुंबावर प्रेम करतो. ओके, मला माझं कुटुंब खूप आवडतं. ओके, I don't know, मला माहीत नाही.
I live in Amravati, मी अमरावतीमध्ये राहतो, मुलगी असेल तर राहते. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण पेपर लिहायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण पेपर मी कव्हर केलेला आहे. इफ तुम्हाला अजून कोणता पेपर लागत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तो पेपर लवकरात लवकर अपलोड करतो. चला भेटूया विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.